नमस्कार, मी प्रोफेसर प्रीती राणे तुम्हा सगळ्यांचं आजच्या या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. आजचा आपला विषय आहे शेअर मार्केट आर्थिक प्रगतीसाठी एक उत्तम पर्याय. आता मला इथे असं सांगावंसं वाटतं की शेअर मार्केट शिकणं ही सध्या काळाची गरज बनली आहे. इथे सुरुवात करण्यापूर्वी नक्की शेअर मार्केट म्हणजे काय हे मला इथे सांगावंसं वाटतं. बऱ्याच जणांना, बहुतांश मराठी माणसांना शेअर मार्केटचं गम भन सुद्धा माहीत नसतं. त्यांना मला इथे सांगावंसं वाटतं की शेअर मार्केट म्हणजे जिथे एखाद्या व्यवसायाची खरेदी आणि विक्री केली जाते अशी मंडई, अशी बाजारपेठ म्हणजे शेअर मार्केट. आणि मुंबईमध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज असे दोन मोठे कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत जिथे या शेअर्सच्या सगळ्या खरेदी आणि विक्रीचा व्यवहार अविरतपणे चालवला जातो. आणि मला इथे असं सांगावंसं वाटतं की बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची स्थापना झाली अठराशे पंच्याहत्तर साली. बघा, इथे जर एखादं नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च झालं आणि ते जर आपल्याला आवडलं नाही तर ते एका दिवसामध्ये बंदही होतं. परंतु आज बी एस सीला स्थापना होऊन जवळजवळ दीडशे वर्ष पूर्ण होतील तरी सुद्धा बघा, आज न्यूज चॅनलवर सुद्धा सुरुवातीला सकाळी सुरुवात झाल्यापासून न्यूजची सुरुवातच कशाने होते की शेअर मार्केटमध्ये काय तेजी आहे, आज शेअर मार्केटचा सेन्सेक्स निफ्टी कसा चाललाय, काय होतंय, या सगळ्या गोष्टी. आज मला इथे असंच सांगावंसं वाटतं की शेअर मार्केटला आज प्रचंड महत्त्व दिलं गेलेलं आहे. आणि हे महत्त्व का दिलं गेलंय मला इथे असं सांगावंसं वाटतं की आज बघा, आज ह्या लॉकडाऊनमुळे आज ही परिस्थिती अशी झाली आहे की गेले कित्येक दिवस आज सर्वजण घरामध्ये लॉक झाले आहेत. म्हणजे काय की आपल्याला करायचंय खूप काही, बरंच काही करावंसं वाटतंय, पण घरातून बाहेर न पडू शकल्यामुळे काहीही करू शकत नाही आहोत. म्हणजे एखाद्याला वाटत होतं की माझा जॉब अत्यंत चांगला, माझं पेमेंट की मस्त मला मिळत होतं. त्यानंतर एखाद्याला असं वाटत होतं की माझा बिझनेस जो इतका छान चालला आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्याच्यावर आपण अगदी पूर्ण आयुष्यभर अवलंबून होतो, या सगळ्या गोष्टी आज कुठेतरी बघा त्या सगळ्या गोष्टींना आपल्याला आता काय होत आहे, बंद होत चालल्यात. म्हणजे ज्या आपल्या आवडणाऱ्या गोष्टी होत्या, आपल्या असं कधी आपल्याला वाटलंही नव्हतं, त्या गोष्टी आता सध्या बंद होत चालल्यात. परंतु ज्या गोष्टीबद्दल, ज्या शेअर मार्केटबद्दल आपल्याला गैरसमज होते, बहुतांश मराठी लोकांच्या मनामध्ये या शेअर मार्केटविषयी भीती होती, शेअर मार्केट म्हणजे काय आहे, याला वाईट म्हणायचे किंवा जे काही गैरसमज होते, आज हे एकमेव शेअर मार्केट बघा, सगळं काही बंद आहे तरी सुद्धा हे शेअर मार्केटच एकमेव फक्त चालू आहे.
इथे मला असं सांगावंसं वाटतंय की शेअर मार्केटबद्दल सांगावं तेवढं कमी, कारण हे एकमेव असं आहे की ते तुम्हाला तेजीमध्ये सुद्धा तेवढंच कमावून देत आहे आणि मंदीमध्ये सुद्धा तितकंच कमावून देत आहे. कारण इथे एखादा व्यवसाय बघा, तुम्हाला जर सुरुवात करायचा असेल तर तो व्यवसाय त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट लागते. इन्व्हेस्टमेंट सोबत तुम्हाला पहिले पाच सहा महिने तो व्यवसाय जम बसायला वेळ द्यावा लागतो आणि तो बिझनेस सुरू केल्यानंतर पुढे जाऊन तो प्रॉफिट देईलच याची सुद्धा शाश्वती नाही. परंतु शेअर मार्केट हा एकमेव बिझनेस व्यवसाय असा आहे की तुम्ही ज्या दिवशी एंट्री करताय त्या दिवसापासून तुम्ही अर्निंगही सुरू करताय आणि इथे काही मोठी इन्व्हेस्टमेंट लागत नाही. अगदी शंभर दोनशे पाचशे रुपयापासून सुद्धा तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकत आहात आणि एंट्री केल्या दिवसापासूनही अर्निंग सुरू करत आहात. आणि याच्यासाठी काही मोठं इन्स्ट्रुमेंटची आवश्यकता नाही की माझ्याजवळ कॉम्प्युटरच पाहिजे किंवा माझ्याजवळ लॅपटॉप असलाच पाहिजे. तुमच्या हातामध्ये असलेला जो मोबाईल आहे त्या मोबाईलद्वारे सुद्धा घर बसल्या तुम्ही हा व्यवसाय अगदी सहजरित्या शिकवू शक-, शिकू शकता. कारण हा शेअर मार्केटचा श्री गणेशा कसा करायचा हेच मी तुम्हाला सांगणार आहे थोड्याच वेळात, कारण इथे आपल्याला टाइमची मर्यादा आहे. परंतु ज्यांना ज्यांना शेअर मार्केट म्हणजे काय, शेअर मार्केटचं गमभन काय, शेअर मार्केटविषयी माहिती जाणून घ्यायची असेल त्यांनी लगेचच हा कार्यक्रम संपल्यानंतर यूट्यूबवर माझं प्रीती राणे नावाने चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिकडे या. हा कार्यक्रम संपल्यावर तिथे थोड्याच वेळात माझा वेबिनार सुद्धा सुरू होणार आहे. त्या वेबिनारमध्ये मी शेअर मार्केट विषयी सगळी माहिती सांगितलेली आहे, त्यामुळे त्या वेबिनारचा नक्कीच तुम्ही लाभ घ्या. कारण हा कार्यक्रम संपल्यानंतर नंतर तो लाईव्ह वेबिनार सुरू होईल आणि तो वेबिनार पुन्हा तुम्हाला पाहता येणार नाहीये, म्हणून जाणीवपूर्वक सांगते की हा वेबिनार नक्कीच तुम्ही अटेंड करा. बरोबर आहे. आता एखाद्याला असा प्रश्न असतो की शेअर मार्केटचं मला काहीच नॉलेज नाहीये तर मी घेऊ शकते का किंवा घेऊ शकतो का? तर इथे मला आवर्जून सांगावंसं वाटतं की कोणत्याही क्षेत्रामध्ये बघा, कोणत्याही क्षेत्राचं नॉलेज घेण्यापूर्वी आपल्याला त्याचं आधी नॉलेज असतं का? नाही. परंतु ते नॉलेज घेतल्यानंतर मात्र त्यामध्ये तुम्ही इतके मास्टर होता की तुम्हाला त्यामधल्या सगळ्या काही गोष्टी बघा हळूहळू सगळ्या करा कळायला लागतात. सेम तसंच आहे शेअर मार्केटच्या बाबतीत सुद्धा, कारण हे नॉलेज घेणं म्हणजे काळाची गरज आहे. आता मी इथे नेहमी मला असं सांगावंसं वाटतंय की आज संपूर्ण महाराष्ट्रभर मी ज्या काही सेमिनार्स घेतले, जे वर्कशॉप घेतले आहेत, माझे ऑफलाईन ट्रेनिंग चालतात, त्या सगळ्या वर्कशॉपमधून मला संपूर्ण महाराष्ट्रातली लोकांचं भरघोस प्रेम मिळालंय, भरपूर प्रतिसाद मिळालाय. पण इथे आणखीन एक गोष्ट सांगायला अतिशय आनंद होतोय याकरता की वेबिनार्स मार्फत सध्या जे माझे वेबिनार्स चालू आहेत त्या वेबिनार्स मार्फत संपूर्ण जगभरातली माणसं, आपली मराठी माणसं माझ्याशी जोडली गेली आहेत. जवळजवळ सत्तावीस देशांमधली माणसं आज आपल्याशी जोडली गेली आहेत आणि या मराठी माणसाने शेअर मार्केटचं नॉलेज घेतायत ते आणि या नॉलेजचा वापर करून ते स्वतःची आर्थिक प्रगती सुद्धा करत आहेत. कारण सध्याचा जो काळ आहे हा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठीचा अत्यंत चांगला काळ आहे. कारण मला इथे असं सांगावंसं वाटतं की शेअर मार्केटचं नॉलेज घ्या आणि हे नॉलेज घेण्यासाठी इथे माझ्या स्वरूपात तुम्हाला संधी आली आहे. कारण नुसतं नॉलेज असून उपयोग नाही, how you are presenting that knowledge. कारण आज जे मी शिकवते ते बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळ्या काही गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. इक्विटी मार्केट म्हणजे काय, टेक्निकल अनालिसिस म्हणजे काय, फंडामेंटल अनालिसिस म्हणजे काय, सपोर्ट रेझिस्टन्स कॅन्डलस्टिक पॅटर्न्सपासून म्युच्युअल फंडपासून पोर्टफोलिओ कसा मॅनेज करायचा, इन्व्हेस्टमेंट गायडन्सपासून सगळ्या काही गोष्टी मी ह्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला कव्हर केलेल्या आहेत. जवळजवळ सोळा टॉपिक आहेत, सोळा सेशन्स आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं अगदी ए टू झेड पासून बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळ्या काही गोष्टी त्यामध्ये मी कव्हर केलेल्या आहेत. इवन माझे जे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी हे नॉलेज घेतलेलं आहे, हे नॉलेज घेऊन त्यांनी स्वतःची आर्थिक प्रगती केलेली आहे, त्या विद्यार्थ्यांबद्दल मी सांगण्यापेक्षा आपण त्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया त्यांच्याच मुखातून ऐकूया.
शेअर मार्केटचं नॉलेज अजिबात नव्हतं, पण आता मला पूर्ण नॉलेज आलेलं आहे. मला पूर्ण कळलं आहे की ते कसं आपण अकाउंट वापरलं पाहिजे किंवा कसे आपण पैसे गुंतवले पाहिजे किंवा त्याचा कसा फायदा केला पाहिजे. लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण कसं जास्तीत जास्त चांगलं कमवू शकतो, म्हणजे बँकेच्या एफ डीपेक्षा किंवा आर डीपेक्षा आपण आपले पैशाची कशी वाढ करू शकतो, आपली आर्थिक प्रगती कशी साधू शकतो, हे इतकं सुंदर सांगितलेलं आहे.
प्रीती मॅडमचं असं सांगण्याची पद्धत जी आहे ती बालवाडीतल्या मुलांना जसं शिकवतो ना आपण पेन धरून किंवा पाटी धरून, त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला शिकवलं आणि खूप चांगल्या पद्धतीने. मला असं वाटत नाही की मी इथून पुढे कधी शेअर मार्केटमध्ये लॉस खाईन, एवढंच मला सांगायचं.
अतिशय सुरेख. एकाच शब्दामध्ये सांगतो, प्रीती मॅडमचा शिकवणं आणि त्यांचं नॉलेज याला तोड नाही. अप्रतिम, म्हणजे अगदी कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त नॉलेज कसं द्यायचं हे शिकायचं असेल तर मला वाटतं प्रीती मॅडमकडून शिकावं. आणि पेशाने त्या स्वतः शिक्षक असल्यामुळे विषयाची मांडणी अतिशय व्यवस्थितपणे मांडून सर्वसामान्य सर्वांना कळेल याकडे त्यांचा जो भर आहे तो मला खूप आवडला.
कोविडचं संकट महामारीचं आपल्यावर आलेलं आहे, त्यात आपण सगळेजण बघायला लागलो आहोत की कशा पद्धतीने वारंवार हात धुवायचे, कशा पद्धतीने सॅनिटायझरचा वापर करायचा, कशा पद्धतीने एक दुसऱ्यापासून दोन गज दूर राहायचं. परंतु ह्याचं पालन आपण आधीपासूनच गाव पातळीवर आणि डेअरी पातळीवर करत आलेलो आहे.
तर तोंडाला मास्क लावणं हे तर डेअरीमध्ये कंपल्सरी आहे. तुम्ही डेअरीच्या आतमध्ये मास्क लावल्याशिवाय जाऊच शकत नाही. अशा पद्धतीने आपण सुरुवातीपासूनच त्याची काळजी घेत आहोत आणि आता हे महामारी आल्यानंतर तर आपल्याला अशा प्रकारे जास्त काळजी आता आणि जास्त आपण आता सतर्क झालो आहोत.
पण आता नक्कीच असं वाटतंय दोन तीन दिवसानंतर की प्लॅन बी म्हणजेच शेअर मार्केट अँड शेअर मार्केट म्हणजेच प्रीती राणे. Thank you.
आज माझ्या दैवयोगाने किंवा माझ्या आनंदाने मला असं आहे की माझी पूर्वपुण्याई आहे असं म्हणा की आज मा मी ज्या व्यक्तीकडे आलो, ज्या प्रीती मॅम, त्या आज खरोखरच त्यांनी आज आम्हाला भरभरून शेअर मार्केटचा अनुभव कथन केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव नितीन हरिभाऊ जगताप. मी एक महिन्यापूर्वी ठाण्या ब्रांचला मॅडमचा एक सेशन अटेंड केला होता आणि मी आज त्यांना आभार मानायला आलो, thanks म्हणायला आलो की आज त्यांच्यामुळे मी आज शून्यातून, म्हणजे काही ज्याला माहीत नव्हतं गमपणापासून, पण त्या शिकल्यानंतर मला जो प्रॅक्टिकल अनुभव आला, म्हणजे आज पैशाला आपण कशी च पळवू शकतो, पैशाला आपण कसा इन्व्हेस्ट करून पैशातून पैसे कमवू शकतो, हे ज्ञान मला ह्या गायडन्समधून, ह्या त्यांच्या सेशनमधून आलं. आणि त्यांचा जो सल्ला भेटतो वेळोवेळी, त्याच्यातून पण मला तो अनुभव आला की बाबा आपल्याला खरोखर एक चांगलं दर्शन, मार्गदर्शन करणारे गुरु भेटले, ज्यांनी मला ह्या क्षेत्रामध्ये खूप ज्ञान दिलं आणि पैसा कसा मिळवायचा, आपल्या श्रम कमी वापरून त्या पैशाची ग्रोथ कशी करायची, ह्याचं ज्ञान आहे ना ते मला मिळालं. मी खरोखर मनापासून त्यांचे धन्यवाद मानतो की खरोखर मी खूप धन्यवाद आहे आणि नशीबवान आहे की मला असे गुरु भेटले. त्यामुळे मी मॅम मॅमचा खूप खूप धन्यवाद मानतो.
माझं नाव आहे अंकिता अविनाश ढोबरे. प्रीती मॅडमचा मी वर्कशॉप सव्वीस जानेवारीला केला होता केला होता. त्यानंतर मला आज प्रीती मॅडमना भेटावंसं वाटलं. त्यानंतर त्यांनी जे जे आम्हाला कॉल दिले त्याच्यामध्ये आमचं इन्कमही झालं आहे आणि प्रीती मॅडम फार सुंदर सोप्या पद्धतीने शिकवतात, ते मला फार वाटलं. आणि त्या त्याबरोबर मला गृहिणींना एवढं सांगावंसं वाटतं की त्यांनी आपलं घरातलं फॅमिलीला सांभाळता सांभाळता त्यांनी साईड बाय इन्कम शेअर मार्केटमधून आणि ते पण प्रीती मॅडमच्या मार्गदर्शनाद्वारेच करावं, कारण ते फार कॉल सुंदर देतात, फार सोप्या पद्धतीने शिकवतात आणि आमची झोप उडाली आहे मेन म्हणजे. कधी मॅडम कॉल देतात दोन तीन वाजता, जी मी आळशी होती थोडी झाली होती ती आता फार जागी झाली आहे.
मॅडमनी अतिशय सुंदर आणि स साध्या आणि सोप्या भाषेमध्ये शेअर मार्केट म्हणजे काय, त्याचे फायदे, ॲक्च्युली तोटा हा नाहीच आहे. शे शेअर मार्केट म्हणजे हे फक्त फायद्याचेच आहे हे मॅडमने अतिशय सुंदर पद्धतीने पटवून दिलेलं आहे आणि एकदम सिम्पल आणि सोप्या भाषेमध्ये आणि ते सुद्धा मराठी भाषेमध्ये. त्यामुळे शेअर मार्केटमधल्या ज्या काही इंग्रजी टर्म्स आहेत त्याचासुद्धा मॅडमने अतिशय सुंदर पद्धतीने अर्थ समजावून सांगितला. त्यामुळे हे वर्कशॉप संपू नये असंच वाटत होतं.
मॅडम खरोखरच चांगल्या पद्धतीनं ज्ञान देत आहे आणि ते मराठी माणसाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. ही कल्पना मला खूप माझ्या मनामध्ये भावली मला. आणि मराठी माणसाला खरोखर आत्तापर्यंत असं सहकार्य करणारं माणूस माझ्या आयुष्यात मी अजूनपर्यंत पाहिलेलं नाही. आणि म्हणून मी मॅडमना खूप खूप धन्यवाद देतो की अशा पद्धतीनं त्यांनी जे हे केलं, म्हणजे जे सहकार्य करतायत त्यात परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य पण देवो आणि अशाच पद्धतीनं मार्गदर्शन करत राहो, जेणेकरून याच्या पुढच्या पिढ्या फार उत्तम तऱ्हेनं घडत जातील याची मला नक्कीच खात्री वाटते. धन्यवाद.
आता आपण कोणत्या विषयाकडे होतो तर शेअर मार्केट या विषयाकडे. आता शेअर मार्केटचे फायदे काय? प्रत्येकाला वाटत असतं की शेअर मार्केट शिकल्याने किंवा शेअर मार्केटमध्ये एंट्री घेतल्याने मला नक्की काय फायदे होणार आहेत. तर मला इथे असं सांगावंसं वाटतं की अगदी लहान लहानापासून ते मोठ्यापर्यंत, वयोवृद्ध लोकांपर्यंत कोणीही हे शेअर मार्केट शिकू शकतं. आता शिकल्यानंतर त्यामध्ये जेव्हा एंट्री घेताय, आज हे जे काही वातावरण आहे, मी इथे नेहमी सांगते की शेअर मार्केट हा एकमेव असा व्यवसाय आहे जो तेजीमध्ये तर तुम्हाला प्रॉफिट देतोच, पण मंदीमध्ये सुद्धा तुम्हाला यामध्ये भरपूर संधी आहे. याकरता कारण ह्या मंदीमध्ये तुम्हाला एक अशा प्रकारची संधी की जसा मान-, मान्सून ऑफर असते बघा, पावसाळ्यामध्ये बघा सेल लागतो साड्यांचा किंवा बघा कपड्यांचा, की ज्या काही ओरिजिनल किमती होत्या त्याही पेक्षा पन्नास टक्के साठ टक्के डिस्काउंटमध्ये तुम्हाला ते मिळतात. सेम सध्या शेअर मार्केटमध्ये ही डिस्काउंट ऑफर चालू आहे की जणू काही दहा बारा वर्षांपूर्वीच्या किमतीमध्ये तुम्हाला या कंपनीचे शेअर्स खरेदी करायला मिळत आहेत. म्हणजे इथे मला असं सांगावं असं वाटतं, जर तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्ही जिथे कुठे राहता, मुंबई असो, ठाणा असो, गोवा असो, पुणा असो, जिथे कुठे राहता त्या ठिकाणी जर तुम्हाला एखादा नवीन फ्लॅट विकत घ्यायचा आहे आणि तो बिल्डर तुम्हाला दहा वर्ष त्यानंतर कोणतीही महिला असेल तर त्या महिलेसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. कारण शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आठ आठ दहा दहा बारा बारा तास काम करायची गरज नाही. दिवसामधून फक्त अर्धा तास जरी काढलात तरी सुद्धा तुम्ही अगदी सहजरित्या इथे काम करू शकताय आणि तुम्ही नफाही मिळवू शकताय. इथे मला असं सांगावंसं वाटतं की शिक्षणाचं सुद्धा अजिबात बंधन नाही आहे. एखादा दहावी झालेला माणूस सुद्धा अगदी सहजरित्या शेअर मार्केटचं नॉलेज घेऊ शकतो आणि स्वतःची अगदी आर्थिक प्रगती करू शकतो. अगदी कमीत कमी कालावधीमध्ये छोट्या अमाऊंटपासून स्वतःचा मोठा पोर्टफोलिओ जर बनवायचा असेल तर त्यासाठी एकमेव पर्याय तो म्हणजे शेअर मार्केट. स्वतःचा इन्कम सोर्स तर तुमचा चालू असेल किंवा नसेलही, पण सेकंड इन्कम सोर्स म्हणून म्हणजे प्लान ए जर कुठे बंद पडला तर प्लान बी हा नेहमी कधी पण अस्तित्वात असणं गरजेचं आहे. आणि हा प्लान बी म्हणजेच शेअर मार्केट. कारण सध्या जे काही वातावरण आपण बघत आहोत त्या वातावरणाचा सगळ्या गोष्टींवर परिणाम झाला आहे. परंतु एक वर्ग असा आहे की जो वर्ग गेले कित्येक वर्ष घर बसल्याच काम करत आहे आणि पैसे मिळवत आहे. हा वर्ग कुठचा? तो शेअर मार्केटमध्ये काम करणारा वर्ग. आणि सध्याची परिस्थिती बघता ज्या शेअर मार्केटला कित्येक लोकांच्या मनात गैरसमज होते या शेअर मार्केटबद्दल, तीच बहुतांश मराठी माणसं आज शेअर मार्केटकडे वळताना दिसत आहेत. का? कारण त्यांना आता कळलेलं आहे की हा शेअर मार्केटच एकमेव पर्याय आहे की आपल्याला सध्या घर बसल्या सुद्धा इन्कम कमवून देऊ शकतो. म्हणून मी इथे सांगावंसं वाटतं की ज्याला ज्याला वाटतंय की शेअर मार्केटचं माहिती मिळवावी, शेअर मार्केटचं नॉलेज घ्यावं, आपली कुठेतरी आर्थिक प्रगती केली पाहिजे, इतरांपेक्षा वेगळं काहीतरी केलं पाहिजे, तर त्याच्यासाठी त्यांना मला इथे एवढंच सांगावंसं वाटतं की माझ्या स्वरूपात आज एक संधी चालून आली आहे. मी नेहमी सांगते, सोन्याची एक संधी शोधत बसण्यापेक्षा प्रत्येक संधीचं सोनं करा आणि ही संधी तुम्हाला घेऊन आली आहे. त्यामुळे ज्याला ज्याला शेअर मार्केटचा श्री गणेशा करायचा आहे त्यांनी लगेचच यूट्यूब चॅनलला माझ्या जॉईन व्हा. प्रीती राणे या नावाने माझं यूट्यूब चॅनल आहे आणि तिथे हा कार्यक्रम संपल्यानंतर लगेचच थोड्या वेळात वेबिनार माझा सुरू होणार आहे आणि तिथे या शेअर मार्केटबद्दल, माझ्या पूर्ण कोर्सबद्दल सगळी अधिक माहिती तुम्हाला मिळणार आहे. आज इथेच थांबूया, तोपर्यंत गुड डे, बाय बाय.
मॅडमच्या अगदी प्रेमात पडलो आम्ही अक्षरशः. पण मॅडमनी इतकी सुंदर माहिती दिली की आयुष्यात कुठेतरी जगण्याची नवीन उमेद मिळाली.
जी काही माझी इन्व्हेस्टमेंट बँक बॅलन्स आहे ती मी डु डाम दुप्पटीने ती डबल करू शकतो, याचा आत्मविश्वास मला या क्लासमुळे निर्माण झालेला आहे. अतिशय मी धन्यवाद देतो प्रीती मॅडमला. त्यांचं जे नॉलेज आहे, त्यांचा जो हातखंडा आहे या शेअर मार्केटवर, याला तोड नाही आहे.
सांगण्याची पद्धत एवढी सोपी आणि साध्या भाषेमध्ये सोपी सोपं उदाहरण देऊन एवढं छान पद्धतीने शिकवतात, त्याच्यामुळे खूप लवकर आणि सोप्या पद्धतीने समजतं, म्हणून खूप छान वाटलं सेमिनारमध्ये. आणि गैरसमज पूर्ण दूर झाली, जे मनात भीती टेन्शन होतं, कोणी कोणी काय काय सांगितलेलं होतं, सगळं दूर झालं आणि आता खूप छान वाटतंय. Thank you.
मॅडमचा अत्यंत सखोल असा अभ्यास आहे या विषयाचा आणि त्यांची सांगण्याची जी तळमळ आणि आत्मीयता दिसली की मुलांना ह्याच्यातून, हे स्टुडंटना सर्वांना ह्याच्यातून खूपच त्यांचा फायदा व्हावा आणि त्यांचं भवितव्य उज्ज्वल व्हावं अशी त्यांची मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळे त्यांनी अत्यंत किचकट विषय अत्यंत सोप्या तऱ्हेने सांगितला. आणि हा विषय म्हणजे तसं बघायला गेलं तर म्हणजे याच्यामध्ये बिगनर्स पण आहेत आणि ज्यांनी काही काही म्हणजे जे करतायत ट्रेडिंग असे लोक पण आहेत, पण दोघांनाही समजेल अशा पद्धतीने आणि दोघांच्याही नॉलेजमध्ये वाढ होईल अशा पद्धतीने अत्यंत सुंदर असं हे झालेलं आहे. आणि माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने हा हे कोर्स जॉईन करावा.
Is really Knows her field आणि knows her subject for last ten years आणि व्हेरी वेल डीप स्टडी आहे. म्हणजे जे आता जे काय शिकव बोलताना त्याची शिकवण्याची पद्धतीवरून समजते का त्यांचा स्टडी किती आहे, नॉलेज किती आहे, त्याच्यावरून कल्पना येते. And the way she talks, I also got and my some of the colleagues got the confidence about starting the share market investment, day trading, अशा व्हेरियस ज्या पद्धती शिकवल्या त्याबद्दल कॉन्फिडन्स आमचा वाढलेला आहे.
जर वाटत असेल तुम्ही तुम्ही अटेंड करून बघा. मी स्वतः अटेंड केले, माझा स्वतःचा प्राईम मी एक्सपिरियन्स तुमच्या शेअर करतोय. अतिशय सुंदर पद्धतीने त्यांचं प्रेझेंटेशन होतं. मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही ह्याच्यात सांगितलं, जेणेकरून आपल्या लँग्वेजचा इश्यू होत नाही. हे सगळ्यात मोठं. लोकांना वाटतं की मला हिंदी येत नाही, कोणाला वाटतं मला इंग्लिश येत नाही, कोणाला वाटतं मराठी येत नाही, पण ह्या गोष्टी तिथं गेल्यानंतर तुम्हाला लिपसिंगसुद्धा तुम्ही बघून सुद्धा शिकू शकता. एवढं सॉफ्ट मॅडमचं होतं. Please thank you very much madam, तुम्ही खूप सुंदर पद्धतीने सांगितलं. गुड.